Hi guys, welcome to my new vlog. आणि मी आता शॉपमध्ये आलेलो आहे. आमचे दुकानातली साफसफाई, झाडझूड वगैरे सगळं झालेलं आहे आणि जस्ट आम्ही गणपतीची आरती केली. गणपतीची आरती केली. मी तुम्हाला आमच्या दुकानातला गणपती दाखवतो, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आमचा गणपती मांडलेला आहे दुकानात. बॅनरच्या डिझाईनमध्ये आम्ही साईडचं डेकोरेशन केलेलं आहे. असं वाटतं एकदम रिअलीच आहे क्लाउड, म्हणजे ते PVC कटिंगमध्ये तुम्ही बघू शकता. बघा. तर अशा प्रकारे आम्ही आमचा गणपती मांडलेला आहे. आणि आता उद्या गौरी आव्हाहन आहे, तर मी आता घरी माप घ्यायला चाललो. घरी गौरी आव्हानाचा आम्हाला म्हणजे गौरी महालक्ष्म्याचा आम्हाला पूजन करायचं आहे, तर त्यासाठी डेकोरेशन करायचं आहे घरी. तर मी आता घरी जाणार आहे आणि घरी असेच कमान केलेली आहे आम्ही, जे गणपतीला केलं तसं. तर मग त्याला बॅनर वगैरे लावून सेम बॅनर आपण घरी लावणार. तर मी चला आता आपण माप घेऊन येऊ पहिले करून एकदा. आम्ही आता घरी चाललो माप घ्यायला मकरचं, त्या हिशोबाने आम्ही बॅनर करणार. आम्ही आता घरी आलेलो आहे, तुम्ही बघू शकता. हे आपलं मखर असं या टाईपमध्ये आमचं घर आहे, गरिबी गरिबी बघू शकता तुम्ही. आता आम्ही माप घेणार. धर आडू जातो डायरेक्ट, तसं काय पुढे आलं त्याला डायरेक्ट. किती फूट आहे ते? 5 फूट. 5 बाय 5 बाय 6.5, 5 बाय 6.5 असं माप. आडवं पाच किती सारखंच आहे. किती? पाचच आहे ना? ही पाच रे, 5 बाय 5 असं हो ना. वर पण 5 बाय 5 ना. मग दोन लावून लागून 5 तर चांगली धंदे. असं बी पाच आहे आणि असं बी 5 आहे. ओके. तर गाईज, आमच्या घरी थोडं काम चालू असतानाच रईदादा आला होता आणि आता तो फ्रीजला प्रॉब्लेम आलेला आहे. फ्रीजला असा प्रॉब्लेम आला की फ्रीजमध्ये करंट उतरतो आहे डायरेक्ट. तर तो करंटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आहे, तुम्ही बघू शकता. तर गाईज, खूप मोठं त्यांना ते फ्रीजमध्ये बघितलं, पण त्याला काही ते प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही. मग त्याने एकदा बोर्ड चेक केला तर बोर्डमध्येच करंट होता. तर तो बोर्डमध्ये पूर्ण बोर्डमध्ये करंट होता. जसं की तुम्हाला दाखवतो आता, तुम्ही बघू शकता. तर चला तुम्हाला दाखवतो, पहा एकदा.
मी आलो आता शॉपवर. आता मी त्याच्या प्रिंटच्या डिझाईन तुम्हाला दाखवतो आणि प्रिंट करायला सुरुवात करतो. म्हणजे आजच्या फायनल करून घेणार आपण उद्या. आजच्या आज जर फायनल झालं नाही तर उद्यापासून डबल बाकीचे कामं चालू होतात. पण तुम्हाला दाखवतो, चला. अशा प्रकारे आपण डिझाईन घेतलेलं आहे. हे आहे साईडचं, साईडच्या नंतर हे आहे बॅक साईडचं, हे आहे बॅक साईडचं, हे बॅक साईड, हे साईडचं. याला आपण नंतर असं व्हर्टिकल करणार, दोन साईडचं दोन येतं, बघू शकता. काय झालं ना, याला आपण नंतर असं साईडला व्हर्टिकल करणार, बघू शकता. आता मी तुम्हाला प्रिंट करताना दाखवतो. हे बघा, हे चालू आहे आपल्या प्रिंट. तर साईडच्या दोन प्रिंट झालेल्या आहे आपल्या. आता चालू आहे बॅक साईडची प्रिंट. तर अशा प्रकारे ही प्रिंट चालू आहे. भारी वाटते बघा, एकदम रिअल. बॅनर प्रिंट झालं, आपल्या घरी जाणार. घरी गेल्यावर आपल्याला ते पेस्टिंग करावं लागेल. पेस्टिंग करताना मी तुम्हाला दाखवेल कसं पेस्टिंग करत असतात वगैरे वगैरे. आणि एकदम दिसायला एकदम सुंदर दिसणार आहे ते. म्हणजे आतापर्यंतही कोणी ते केलेलं नाही, ते आपण आज करणार आहोत. तर काय, आम्ही आता चाललो बॅनर लावायला घरी. ऊन पण एवढं मरणाचं आता की आज चटका लागायला लागलाय. देऊ कसं आहे ना हो?
हो. ऊन ऊन पाहिजेच म्हणा. लय पाऊस पडला आता 2-4 दिवस.
पाऊस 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 काही नाही. तर आपण तुम्हाला घरी गेल्यावर दाखवतो. बाजूबाजू लोक पाहायला लागले अरे. आता आम्ही घरी आलेलो आहे बॅनर घेऊन. हे बघा, याला बॅनर लावायचं आपल्याला. पंखा बंद करू का? हे ओपन कर. नाही, हे मागचं आहे. साईडचं हे असं हे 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 साईडचे आहे ना. हा, हे हे हा एक नाही सिद्धू, हे एकूण लाव. हा, हे एकूण लाव. येस, कसं धर त्याला आता. ए कट्टू कुठे आत बाहेर आलं रे. ए इकडं रे.
हां, आलं बरोबर. कट तुकडा आला आता व्यवस्थित. हे बघा काही इथून आलं बरोबर व्यवस्थित. त्यांना तिकडे राम पकडणं उडत आहे आता. उड बनवलं चालतं.
हे मागची बाजू घेतली का ती?
साईडची ना, ही साईडची आप्पा आहे.
साईडचे पाठीमागे दुसरं आहे.
पाठीमागे एखादा त्याला पडदा गिडदा काहीतरी लावून तेव्हा ते असं भोरकड दिसणार नाही. ते काळ्यामुळे पाहिजे आता, म्हणजे त्याने मग काळ्यामुळे नाही. चिपका लागलं का? नाही, चिपकलं चिपकलं चिपकलं. निष्ठाणार नाही ते.
ते कोपरा, हा कोपरा कापून घेऊन. हा, ओके. आता बाय एक नंबर चिटकला.
आमच्या सिद्धूसाठी आणि रामसाठी स्पेशल चहा. चहात जरा पाणी टाकेल दर्शक बघू शकता.
तू का येणार आहे?
ठीक आहे.
फरशीवर नको पडू रे बुवा.
पुढचे पडणार बाप्पा, त्याला काय लाजे. राम भाई, चहा घे तू पहिले. हा, ऐकून घेतो का? ऐकून घे मग.
नंतर चालू पहिले.
खाली वाटलं. हां, ते ठेवून देते बॉन्ड शेवटी कपडे पाडशील तर डाग पडन. पंखा पाय वर. घे घे समोर. अरे घे.
नाही नाही.
अरे घे घे घे. अरे घे, मला जेवण करायचं नाही, मी घेतला असता. मग जेवण नाही तू तू अरे जेवण टाइम तो यो घे.
घे.
चहा घे. आप्पा घेत नाही चहा. हा, डान्स कर, डान्स डान्स कर, डान्स.
नाच.
ए ए.
नाच.
हो.
इकडे.
ऐ.
नाच.
चहा प्यायला का रे?
तोंडात बोट नको घालू ना.
अजून तो कप कुठे?
तोंडात बोट नका. अरे तोंडात नका, अरे तोंडात नका, अरे तोंडात नका. ऐक ना.
ऐ.
अरे ऐक, अरे ऐक.
<laughs> हो.
नाच नाच. इटल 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 कर, इटल इटल कर.
रिटर्न नाही त्याला आता.
इटल इटल, हा इटल इटल इटल. कर, कर. इटल, इटल.
मी करू का? हो. बरं, आवाज देऊ आप्पा रडायनंतर.
हा.
बू बू.
इटल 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 इटल.
दुसरं बॅनर लावताना दुसऱ्या साईडचं.
याला याला.
येस.
पुढं नाही घ्या.
काय याला हेमडकर का?
हा.
हे पुढे घ्यायचं समोर ते.
तिकडून नको वडा.
राज राज नाही म्हणतो ते, नाही म्हणतो ते.
पहा इकडून कसं वाटतं, इकडून कसं वाटतं पहा. इकडून भोरकट, इकडून जरा ओके दिसतं एकदम ते खतरनाकमध्ये. हे रे.
खिडकी बंद करणार आहे का तिथं बोलताना दिसतो.
ए,
हां, तसं काय असं तसं
काय सांगा बरं?
वाईट नको रे. थांब थोडा इकडे घे दर्शक.
झालं बेटा.
ते काय बरोबर आहे ना.
लाईन नाही होई.
जास्त कलर घ्यायला कलर
हा, जास्त म्हणजे
कलर आहे तिकडे घेतला ना.
हा तिकडे जास्त येतं त्यांना.
हम्म.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. हुशार तसं तो.
हे कुठे गेला आपल्याला?
तुला सांगायचं काम नाही ना. अ अ. काय रे, अय काय गाडी E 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 हे भाऊ.
कान धरून ये.
वर झालं नाही.
कान धरून ये.
बरं, सरळ ठेव बरोबर.
हो हो, लय आनंद झाला त्याला.
हा?
बंद आहे, क्रॉस झालं.
इतका कशाचा आनंद झाला बाबा तुला?
त्रास नका होऊ देऊ. म्हणजे पडेल म्हणजे त्रास नाही. त्रास झाला का आता? होय.
क्रॉस झालं.
हे बंद खिडकी लावून हे बरोबर आहे, याची सेटिंग करायला लागेल बरोबर.
सेटिंग, हां सेटिंग करा त्याची बरोबर व्यवस्थित.
त्याची सेटिंग.
हा, फरशीचं.
परत तिथं लिहून लागाय त्याला, म्हणजे कसं. हां, मी पाय देऊ का याच्यावर?
काय?
हा आपण हो बंद.
हम्म.
काय?
मी पाय द्यायला याच्यावर आता. तुम्ही करा. हे ही आण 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 चाटी आण आप्पाची.
ए, सीधा सीधा हे पाय ते काय पांगलं तिकडे ते.
हा? थांब जरा.
ऐ सीधा.
तरी ते डाग काढणं नाही.
ए, थांब ना.
रडायला लागलं.
माझी चुकली चुकली माझी.
गाईज, मी आता जेवण करतो, बाकीचं आपण फायनल फायनल झालं की चेक करून घेऊ. गाईज, माझं जेवण होतं तर बैलोगांनी बाकी बाहेर लावलंय. एक नंबर झालं की विषयच नाही. एकदम भारी वाटायला लागलं एकदम. आहे ना आपण मस्त वाटायला लागला ते.
ते बाबा.
आता काय करू माहिती आहे का, एवढ्या ह्याच्यात नाही का ते एवढे कापू आणि त्यात गोललेट लावून देऊ सरफेसवाला आपण दुकानात लावेल नाही का. त्या प्रकारे एकदम सुंदरसं आमचं मखर तयार झालेलं आहे. एकदम असं रिअलिस्टिक वाटू राहिलं. तुम्ही बघा. आता आम्ही ते मखर डिझाईन केलं, ते लावलं आम्ही ते. आता आम्ही सिद्धूला घरी सोडणार जेवणासाठी. इथून चालणार भैया.
आता आम्ही घरी चाललो सिद्धूच्या. त्याला थोडं आलं आता इथं सिद्धूचं घर. आता हे सिद्धूचं घर आहे
Going to house.
आणि हा आहे सिद्धू. सिद्धू बाय. तर गाईज, मी आता चाललोय जालन्याला. जालन्याला आमचे दाजी ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये, तर त्यांना भेटतोय मी. त्या हॉस्पिटलमध्ये काही व्हिडिओ काढणार नाही. आणि एक आकाशचं आणि माझं काम आहे वैयक्तिक दुसरं, जालन्याला ते कार्पेट वगैरे घ्यायचं आणि मला चार्जर बदलून घ्यायचं. तर आता आपण जालन्याला गेलं की बघूयात. आम्ही आता आलो आहोत जिंदल मार्केटला. तर काही जालन्यामध्ये आलो नाही, गाडी बघितली तर या गाडीवर एकदम भारी लिहिलेलं होतं, सांग त्या लोकांना तू माझी होती आणि माझीच राहणार. काय सुंदर वाक्य लिहिलं होतं बघा.
गाईज, आता मी जालन्यात आहे. तर आकाशनं इथून हँडलूममधून कार्पेट घेतलं आणि त्यांचं ते इलेक्ट्रिकलचं सामान होतं त्याचं, त्यातलं काहीतरी वापस केलं आणि नवीन घेतलं काहीतरी त्याच्याकडनं. तर तिथं काही ब्लॉक काढला नाही मी. आणि इथं आता जोराचा मस्तपैकी पाऊस चालू आहे, हे तुम्ही बघू शकता. हे बघा, आम्ही इथं आता मामा चौकाच्या थोडं पुढं आहोत. कोणता चौक आहे हो? सुभाषचंद्र बोस यांचा चौक आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं आमचा आकाश घेत आहे त्या तो, तर मी जास्त हे करत नाही, तुम्ही बघू शकता. इथून दिसतो ते थोडाफार बघा. असा पाऊस चालू आहे जालन्याचा. आता मी हॉस्पिटलला जाणार. हॉस्पिटलला गेल्यावर मग आता तिथून आप्पाला घ्यायचं. आप्पाला घेतलं मग आम्ही वापस सिंदखेड राजाला, नाही पहिले दळगाव राजा जाणार. दळगाव राजाहून मग सिंदखेड राजा. ते रोल टाकायचा आकाशचा कार्पेट रोल. आणि तुम्ही बघू शकता हा किती भिजला आहे बघा, फुल भिजला तो असा पूर्ण रोल टाकता टाकता. आता आम्ही चाललो हॉस्पिटलला, आहे ना रे?
हो.
येस.
मूर्ती.
बापरे.
सेट.
गाईज, हे बघू शकता तुम्ही, श्री अनोखा गणेश मंडळाचा राजा, चांदीची मूर्ती एकदम खतरनाक मध्ये. तर गाईज, मी आता घरी आलेलो आहे आणि माझा मोबाईल चार्जिंग नव्हता, त्यामुळे मला जास्त काही शूट करता आलं नाही. पाणी पण भरपूर चालू होता. मी जस्ट घरी आलो आणि आता वाजलेले आहे रातचे 10:30. तर आता मी जेवण वगैरे करून झोपून राहणार आहे. तर बाय. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा.